तर नमस्कार मित्रांनो, मी शेतकरी का घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन आणि मजेदार ब्लॉग. तर मित्रांनो, आपल्या इकडे आता भरपूर प्रमाणात आभाळ आलेलं आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे लगेच. पण इकाल काय काम लागेल तुम्हाला दाखवतो आता. इकाल आणायचं जाऊन वाटूक आणि मित्रांनो, त्यानंतर आपल्या पुंजाने बी टाकायचे हळदीचे, बाया लावले आहेत नाही द्यायला, त्याचे पुंजाने बी टाकायचे. त्याच्यामुळं लवकरात लवकर जाणार, कारण की जर पाऊस आला तर पुंजाने जागीच राहतात आणि तणकट का आपल्या हळदीतलं निघणार नाही. त्याच्यामुळं लवकरात लवकर जातो आणि आधी पुंजाने टाकतो, त्यानंतर तुम्हाला सांगतो की बाटूक कापायचे. आणि आपण काल जे हळदीत आऊत लावलं होतं आणि खत टाकलं होतं ते व्हिडिओ टाकायचा राहिला मित्रांनो, लगेच टाकणार, पण त्याच्या आधी आजचा व्हिडिओ पाहून घ्या. चला तर मी जातो आता हळदीच्या रानात, त्याच्या आधी तुम्ही आपला वडा पाहून घ्या. वड्यात पाणी पहा कसं आलेलं आहे, कारण की मित्रांनो या वड्यात जेव्हा फुल पाणी आपलं तळ भरलं की तळ भरल्यानंतर हे वडा असं इथून लोक भरते. हे पहा इथपर्यंत वडा भरते, इकडून असं पाणी येते पहा, तळ इकडे मोठं. आता उगाच जरा जरा पाणी चालू आहे इथून, हे पहा पाणी चालू आहे जरा जरा. या पाण्यातून आपल्याला दमादमा जायचं आहे. बाबा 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 पाणी पाणी ये. हे पहा अशी आमची वाट आहे. हे पहा खाली वडा आहे आपल्या आणि इकडे आबा आलेलं आहे. आपलं रान काही लय लांब नाही मित्रांनो. आणि मित्रांनो, आमच्या इकडे कापूस पहा किती हाईट वाढलेली आहे. तुमच्या इकडे अशाच प्रकारे कापूस किंवा इतर धान्य सोयाबीन गॅबीन वाढलेले आहे का नाही कमेंट करा, जाओ कमेंट करा. आता हे पहा कापूस आमचा शेजारीच आहे, कमरेत का वाढलेला आहे, तुमचं वाढ का नाही कमेंट करा. आणि मित्रांनो, आमच्या इकडे सोयाबीनाला पहा फुलं किती भारी लागलेत. अशा प्रकारे तुमच्या इकडे सोयाबीनाला फुलं लागले असले तर सांगा मला. आणि तुम्ही सोयाबीनावर दुसरी फवारणी कोणती करणार आहे ती बी कमेंट करा. पहिली तर फवारणी केलेली आहे आळीसाठी, आता दुसरी फवारणी कोणती करणार आहेत. तर मित्रांनो, ही समोरची जी हळदी साडी ती आपलीच आहे आणि त्या हळदीत आपले पुंजाणे आहेत, तर ते पुंजाणे टाकूया आपण. चला तर मग लवकर.
तर कशी आहे खतरनाक हळद, अशी मोकार हळद लागती. तर मित्रांनो, हळदीत मोकार तणकट झाली, त्याच्या आधी बाटूक कापून घ्यावं मी म्हणलं.
तर मित्रांनो, पाऊस येणं सुरू झाले आहे आमच्या इकडं आणि हे पहा हे आपलं बाटूक आहे. तर लवकरात लवकर कापतो मी, जेणेकरून मग बाटूक भिजणार नाही पावसानं. तुम्ही पाहत राहा व्हिडिओ. लाडक्या मित्रांनो, इकाची ईर पहा कशी आहे. ये बुम भरली पाण्यानं पावसाच्या, इकाची ईर मित्रांनो. आणि हे पहा आपल्यापाशी इकाचं सोलार बी आहे. हे पहा आपलं सोलार आहे, इकडे एक पट्टी आहे. आणि हे पहा आपलं सोयाबीन, एकच नंबर सोयाबीन. पहा कसं वाढले, मोकार वाढले, कमरेत कडलं वाढले, महात जायचं लागत नाही. महात गेले की आगे परवर जसाच समजायचं, त्याच्यामुळं महात जातच नसतो आपण. इका निबर आहे, इका शेतकरी आहे, पण महात सोयाबीनात जायचा विषयच नाही हो, इतकं निबर आहे. चला तर मग भारा गिरा बांधतो आता आणि मग सोयाबीनाला येडा करायला जातो. एकला नाही जात, भावाला घेऊन जातो. मेले गेले तर कोण जिम्मेदार? हां, तर म्हणलं होतं नाही का सोयाबीन खतरनाक आहे. अहो डोक्या छातीत का आलं, छातीत का, हे पा छातीत का आलं, छातीत का. सोयाबीन लय डेंजर आहे आपलं. याल माल लय माल पा, माल पहा कसा आहे माल. ए माल कसा आहे, एकच नंबर सोयाबीन हो. पुरा अख्खा प्लॉट आपला आहे इथून इकडं. कसं आहे कमेंट करून सांगा. उगं न माय.
सोयाबीन म्हणजे सोयाबीनच हो. चला आता मी त्या आंब्याखाली जाऊन दाखवतो तुम्हाला. हे पहा, इकडल्या कोपऱ्यात आपण फवारलो होतं मागं, समजच करपून गेलं की हो. इकडलं सोयाबीन जरा लहान लहान आहे, इकडलं जरा आलं की. हे पहा, याला फुलं आहेत नेमकेच, वाद्या नाही लागले, फुलं आहेत पहा. पहा या इकून तर तिथून आपला प्लॉट आहे. चला आता मी खाली जातो, खाली जातो आणि सोयाबीन पाहतो आळ्या घ्यायला लागल्यात का. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. हां, सबस्क्राईब केलं पाहिजे, काऊन की रोज व्हिडिओ टाकायला मी आता. हां, तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. आता संध्याकाळ झालेली आहे, तरी पण आमचे पूजा टाकणं चालूच आहेत. आता उद्या पंचमी सुट्टी असणार आहे, त्याच्यामुळं आजच समजा काम आम्ही क्लिअर करावं. त्याच्यामुळं आता हे पूजा टाकालो, इकडं टाकालो अशी.
तर मित्रांनो, आपल्या शेतकरी करा असाच सपोर्ट करा.
हा, पूजा टाकायला तुम्ही.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तर धन्यवाद.
पहा.